नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा. आज आपण उत्तप्प्याची एक नवीन रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी एक काकडी, गाजर, टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हिरवी मिरची आणि आलं आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे आणि हे काकडी, टोमॅटो, गाजर हे सर्व आपल्याला किसून घ्यायचे आहेत. ही रेसिपी लहान मुलांना खूप आवडते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. नाश्त्यासाठी एक नवीन पदार्थ म्हणून तुम्ही हा बनवू शकता आणि अगदी 5 मिनिटात तयार होणारा पदार्थ आहे. चला तर मग आपण आता हे सर्व किसून घेऊया. हे सर्व आता मी किसून घेत आहे. किसून घेतल्याने उत्तप्पा आपल्याला तुटायची भीती नसते आणि मुलांना यामध्ये काय घातलं आहे तेही समजत नाही आणि मुलांच्या पोटात सर्व पदार्थ जातात, नाही तर गाजर खायला मुलं कंटाळा करतात. तर अशा पद्धतीने तुम्ही जर बनवून दिले तर मुलांच्या पोटात गाजरही जाईल आणि एक हेल्दी रेसिपी पण होईल. यामध्ये मी 1 वाटी बेसन, 2 वाटी रवा घालत आहे. यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि आल्याचं दळून घेतलेलं वाटण घालायचं आहे. त्याचप्रमाणे यामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे. आता हे दळून घेतलेलं वाटण मी यामध्ये घातलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. आता आपल्याला हे मिश्रण पाणी घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला उत्तप्पे करता येतील इतपत पातळ आपल्याला करायचं आहे. चला तर मग हे मिश्रण मी आता मिक्स करून घेते. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण मिक्स केल्यानंतर 5 ते 10 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. रवा चांगला फुगल्यावर आपल्याला हे मिश्रण याचे उत्तप्पे करायचे आहेत. आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे बनवून घ्यायचे आहेत. तव्यावर आता तेल टाकून मी हे उत्तप्पे करून घेत आहे. 2 मिनिटं आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर झाकण काढून आपल्याला यावर तेल सोडून दुसरी बाजूही चांगली भाजून घ्यायची आहेत.
हेल्दी अशी रेसिपी आहेत, नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा प्रकारे आपला उत्तप्पा भाजून झालेला आहे. अशाच प्रकारे मी दुसराही एक उत्तप्पा करून घेते. अशा प्रकारे आपला दुसराही उत्तप्पा तयार झालेला आहे. आता आपण एका उत्तप्प्याला मेयोनीज आणि टोमॅटो सॉस लावून घेऊ. हे मिश्रण आपल्याला उत्तप्प्यावर व्यवस्थित पसरवायचं आहे, सगळीकडून लावून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला रोल करायचे आहे. हे रोल तुम्ही मुलांना टिफिनला दिले तर मुलंही खूप आवडीने खातील. आपल्याला हे छोट्या छोट्या साईजमध्ये कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारेही तुम्ही याचे रोल करून मुलांना टिफिनला देऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हीही करून बघा ही रेसिपी. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.